नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री योजना दूत जो कार्यक्रम आहे तर या अंतर्गत जॉब आहेत प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये 50,000 पेक्षा जास्त जागा यामध्ये आहे. तर ही योजना जी आहे ती सुरू झाली आहे. तर योजना दूत जे जॉब आहे ते देखील सुरू झालेले आहे. तर यामध्ये शैक्षणिक पात्रता आपण यापूर्वीच पाहिली असेल. किमान शैक्षणिक पात्रता पदवीधर असले पाहिजे. 10,000 रुपये इतकं वेतन दिलं जात आहे. तर लक्षात घ्या, महास्वयं पोर्टलवरती ह्या ज्या जागा आहेत प्रत्येक ग्रामपंचायतीनुसार योजनादूत जागा उपलब्ध होत आहेत. परंतु पोर्टलवरती गेलो असता महास्वयं हे पोर्टल येथे गुगलमध्ये टाकायचं आहे. गुगलमध्ये टाकल्यानंतर तुम्हाला इथे पाहू शकता की अशा प्रकारे आयकॉन तुम्हाला अशा प्रकारे एरर येथे पाहायला मिळत आहे. तर सध्या तरी जी वेबसाईट आहे ती बंद आहे ते पाहायला मिळेल. काही टेक्निकल कारणानिमित्त सदरची वेबसाईट बंद असू शकते. तर काही वेळामध्ये सदरची वेबसाईट सुरू होईल. तर महास्वयं पोर्टलवरतीच तुम्हाला योजनादूत तुमच्या गावानुसार किती जागा उपलब्ध आहे तर याची माहिती पाहता येईल. तर अद्याप साईट बंद असल्यामुळे या संदर्भात कोणतीही माहिती, नवीन नोंदणी किंवा इतर फॉर्म जो आहे तो भरता येत नाहीये. साईट सुरळीत झाल्यानंतर या संदर्भात संपूर्ण माहिती तुम्हाला देता येणार आहे. तर या प्रत्येक गावानुसार ग्रामपंचायतीनुसार कोणकोणत्या ग्रामपंचायती उपलब्ध झाल्या आहेत, किती जॉब आहेत, योजनादूत कुठे अर्ज करायचा आहे, वेबसाईट ज्यावेळी सुरळीत सुरू होईल त्यानंतर प्रत्येक ग्रामपंचायतीनुसार किती योजनादूत भरती आहे तर या संदर्भात संपूर्ण माहिती, जॉब किती उपलब्ध झाले याची संपूर्ण अपडेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणार आहे. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.